आभाळ सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळ सजला. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या प्रिय देशबांधवांनो, मी जान्हवी संतोष बेलवलकर, सर्वांना माझा नमस्कार. मित्र हो, आज 15 ऑगस्ट. आपण सर्वजण इथे भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या आनंदाने साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही. त्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले प्राण पणाला लावले. लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधीजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इत्यादी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी भारत मातेला स्वतंत्र करण्यासाठी अथक परिश्रम केले आणि आपली भारत माता स्वतंत्र झाली. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्णाक्षरांनी कोरला गेला. आज स्वतंत्रपणे आपण या भारतात श्वास घेतोय, याचे सर्व श्रेय क्रांतिकारकांचे आहे. अशा थोर स्वातंत्र्य सैनिकांना माझा सलाम. विसरू नका अशा वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. विसरू नका अशा वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. तिरंगा आहे आपली शान आणि सैनिकच राखतात त्यांची शान, आणि सैनिकच राखतात त्यांची शान. विविधतेत एकता हे भारताचे वैशिष्ट्य आहे. आपल्या भारताने सर्व क्षेत्रात खूप प्रगती केली आहे. चला तर मग आपण सर्वजण एकत्र येऊन भारताला सर्वश्रेष्ठ बनवूया. तिरंगा झेंडा फडकतो, सारे जय जयकार बोला. तिरंगा झेंडा फडकतो, सारे जय जयकार बोला. 15 ऑगस्ट अभिमानाचा आपला भारत स्वतंत्र झाला, आपला भारत स्वतंत्र झाला. बोलो भारत माता की जय! बोलो भारत माता की जय! जय हिंद, जय भारत. धन्यवाद.